नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे वरखेड इथे. येथे काही आयुर्वेदिक प्रोडक्टचं दुकान लागलं आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. अगरबत्ती, धूप अगरबत्ती, दंतमंजन, पेस्ट, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आहे. ताईकडून आपण माहिती जाणून घेऊया. कोणते कोणते प्रोडक्ट आहे?
हे जीवनदाता आहे, वडाच्या फळ्यापासून बनलेलं. याने हिमोग्लोबिन वाढते, भूक वाढते, अशक्तपणा, कमजोरी दूर होते. आणि ते आयुर्वेदिक च्यवनप्राश आहे, ताज्या आवळेपासून बनलेलं. अस्थमा वगैरे असला तर त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, इम्युनिटी पॉवर वाढते आणि लहान बाळापासून म्हाताऱ्यांपर्यंत चालते. आणि हे अविपत्तिकर चूर्ण आहे ऍसिडिटीसाठी. हायपर ऍसिडिटी असली, हायपर ऍसिडिटी अटॅक सुद्धा येऊ येऊ शकतो त्यांनी, हे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. आणि हे दाताला कडा लागणे, दात दुखणे, दातात पू येणे आणि दात हलणे, तर यांनी हे मंजन असं आहे की तुम्ही दाताला हिरड्याला लावून जरी ठेवलं तरी यांनी पोटात जरी गेलं तर यांनी ऍसिडिटी पण कमी होते आणि तुमच्या दाताचे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होते. आणि हे मधुमेह शुगरसाठी आहे. हे तुम्ही किती टॅबलेट जरी सुरू असल्या तरी तुम्ही हे जर चूर्ण सुरू केलं तर तुमच्या टॅबलेटही बंद करावं लागते. गोड कितीही खाल्लं, तुम्ही चमचभर पावडर घेतलं तर तुमचं शुगर लेवल एकदम कमी होऊन जाते. आणि केस गळती थांबते, केस अकाली पांढरे होणे किंवा विरळ केस झाले तर नवीन केस उघडते किंवा मग अं, केस लांबी म्हणजे तीळ तेलापासून बनलेलं आहे. आयुर्वेदिक अं, सगळी जडीबुटी आहे याच्यामध्ये आणि केस खूप दाट आणि लांब पण होते. ही दंतप्रिय पेस्ट आहे. श्री हे गुरुदेव आयुर्वेदिकचं बनलेलं आहे. यांनी पण दाताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि हे वातविकारासाठी आमवात, सांधिवात, सर्वांगवात, जॉईंट पेन वगैरे सगळे फक्त हाताने बॅलन्स न टाकता मसाज करायची. तेल स्किन मध्ये जिरलं की तुमचे स्किनचे जे पेनचे प्रॉब्लेम आहेत कमी होऊन जातात. वातविकारांसाठी खूप छान आहे. श्री गुरुदेव आयुर्वेदिक शिकाकाई आणि रिटा. केमिकल्स प्रमाण बिलकुल नाही आहे याच्यामध्ये. आणि याचा म्हणजे आपण केस धुवायच्या वेळेस फेस वगैरे होत नाही. आणि याची प्राइस पण खूप कमी आहे, पाचशे रुपये प्राइस आहे बनतेची. आणि खूप छान शॅम्पू आहे, लहान बाळापासून तो अं, खूप फायदेशीर आहे.
जर कोणाला ऑनलाईन प्रोडक्ट बोलवायचे असेल तर काय प्रोसेस आहे?
मी तुम्हाला ऑनलाईन पाठवू शकतो, ऑनलाईन पण पाठवू शकतो व्हॉट्सअपला, किंवा मग तुम्ही ऍड्रेस पाठवला तर आम्ही तुम्हाला पोस्टाने वगैरे, कुरिअर वगैरे.
अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे सर्व आयुर्वेदिक प्रोडक्ट होते श्री गुरुदेव आयुर्वेद मंदिर रसशाळा मोझरी येथील. तर आज होते आपल्यासोबत अर्चनाताई चौधरी आणि रुपेश भाऊ होले. हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन उपलब्ध होऊन जाईल. जर तुम्हाला पाहिजे असल्यास दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच फॉलो करा. धन्यवाद.